सुरुवातीला सगळ्या पत्रकारांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळेजण शॉर्ट नोटीसवर इथं आला आपण मला बोलवण्यामागे एकच कारण आहे की आदरणीय अजितदादा एकवीस तारखेला जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने चिपळूणला चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या नि दौऱ्याला येत आहेत साधारणपणे हा दौरा तीन वाजता ते सावरड्याच्या ठिकाणी हेलिकॉप्टरने लँड होतील सावर्ड्यातून आल्यानंतर जिथे दोन तीन ठिकाणी स्वागत करत करत आम्ही बहादूर शेखना वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून त्यांच्या तिथे पुष्पहार अर्पण करून तिथून बाईक रॅलीने सभा आपली इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या समोर आहे तिथे येण्याकडे सुरुवात होईल रॅ बाईकची रॅली असेल त्या माध्यमातून तिथं आल्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार जे आपण नव्याने आता स्मारक बनवलं आहे त्याची पाहणी देखील करतील आणि ते बघितल्यानंतर जसा वेळ तिथे पुढे देवळात जाऊन आपल्याला सभे स्थानी येतील आणि ते ती साधारण दीड तासाची सभा होईल सहा वाजेपर्यंत तिथं सभेचं स्था स्थानी स्ता, असतील त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या महायुतीच्या माध्यमातून तिथे काही लोकांना भेटीगाठी त्या त्यासंबंधी चर्चा आणि या सगळ्या होतील जाता जाता सागरला साहेबांच्या तिथे देखील जाणार आहेत प्रेस प्रेसवर मॅडमना भेटतील त्यानंतर त्या मुस्लिम समाजाच्या हॉलला देखील त्यांची व्हिजिट आहे आणि तिथून सात वाजता आ, माटे सभागृहामध्ये मा वेगवेगळ्या वेग संघटना आहेत वेगवेगळे लोक आहेत वेगवेगळ्या वेग पक्षाचे लोक आहेत त्याचबरोबर शेतकरी आहेत आंबा बागायतदार असतील काजू बागायतदार असतील काजू प्रोसेसिंगशी निगडीत असेल काही संघटनाने आमच्याकडे सांगितलं की आम्हालाही थोडा वेळ हवा त्यामध्ये नमनची सं नमनचे कलाकार आहेत त्यांचं एक शिष्टमंडळ येणार आहे आणि इथं असलेले डॉक्टर असतील वकील असतील किंवा ज्या ज्यांना त्यांच्याशी निगडीत जे जे काम आहे मग आपल्या त्यामध्ये आपली संघर्ष समिती असेल किंवा ग्लो ग्लोबल कोकणच्या माध्यमातून असेल किंवा जे जे लोकांना स व्यापारी संघटना असेल ज्यांना भेटायचं असेल ज्यांना शासनाच्या माध्यमातून काही कामं असतील किंवा अन्य काही असतील त्यासंबंधी सगळ्यांना दादा तिथे भेटणार आहेत त्याचबरोबर महायुतीचे जे जे, जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील भेटीसाठी त्यांनी त्या तिथे वेळ दिलेला आहे आणि मुक्काम रात्रीचा करून सकाळी ते, ते परत तिथून त्यांच्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनेच आहे फक्त ती झाल्यानंतर ते सर्व घटक पक्षातील लोकांना किंवा ज्या ज्या सर्वसामान्य ज्याला कोणाला भेटायचं आहे त्यांच्यासाठी भेट राखीव त्यावेळेत ठेवलेली आहे तुमचे आता आदरणीय दादांबरोबर दादांच्या प्रमाणे प्रमुख उपस्थिती आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची असणार आहे त्याचबरोबर महिलांच्या अध्यक्ष चाकणकर मॅडम देखील तिथं या निमित्ताने येणार आहेत आणि त्यांच्यासोबत असलेले राज्याचे पदाधिकारी जे जे लोक वेगवेगळे वेग आहेत त्यासंबंधी ते सग सगळे निगडीत येतील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार वगैरे घातल्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक सा च्या समोर आपली जाहीर सभा त्यासंबंधी आहे ती बऱ्यापैकी सव्वाचारला चालू होईल सहाच्या आत आपल्याला सहापर्यंत चालेल नाही ही जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणूनच आहे परंतु संवाद साधत असताना सर्व पक्षीयांशी दादा तिथे संवाद साधणार आहेत प्रमुख कार्यकर्त्यांचा देखील ते भेटणार आता त्याचा वन टू वन प्रोग्राम लगेचच्या लगेच लगे येईल त्यांच्याकडून ऑफिशियल आला की मी प्रसिद्धीला आपल्याकडे देतो साधारण टेंटेटिव्ह मी आता जे सांगितलं त्या पद्धतीने आहे प्रेसचं भाषण तर तिथं सभेचं होणारच आहे परंतु प्रेसचं जर असेल तर संध्याकाळीच आपल्याला इथे मी तुम्हाला माठे सभागृहाच्या इथे असेल तर कसं नियोजन आहे ते सांगतो कारण त्या गर्दीच्या इथं काय प्रेसचं फारसं होणं पॉसिबल नाही एखादा भेटेल एखादा नाही भेटेल त्यामुळे अडचण होऊ शकतो आता आपण प्रमुख पदाधिकारी सगळ्यांना असतं बोलवलेलं आहे संगमेश्वरपासून हे आता किती लोक येतात ते त्या दिवशीच करेल आपल्याला सगळ्यांना आपण कळवलं आहे पक्षप्रवेश फार मोठे पक्षप्रवेश आम्ही ठेवणार नाही कारण शेवटी जे एक छोटे काय त्या वेळच्या वेळेनुसार जे काय होतील ते होतील कारण नियमित पक्षप्रवेश आमचे त्या त्या टप्प्यावर चालूच आहे नदीचा जो विषय आहे वाशिष्ठी नदीचं आपल्याला आमच्या आप माझ्या आप डोक्यात आहे की थोडं प्रेझेंटेशन जर त्यांना देता आलं आपल्याला पॉवर प्रेझेंटेशन तर मी आता हे सुर्वेसाहेब आणि त्यांच्याशी बोलून त्यांना तिथे बोलवणारच आहे म्हणजे ज्यावेळी आपल्याला संघर्ष समितीला भेटायचं असेल तर काही इश्यू त्यांच्यासमोर असताना ते अधिकाऱ्यांना तिथे आपण बोलवतो आहे पण एक्झॅक्ट विजिट म्हटलं गाळ काढण्याचं बघणं वगैरे तर आता गाळ काढायचं काम पण चालू नाही आणि रात्र खूप हो उशीर होणार आहे त्यामुळे विजिटचं तसं नियोजित आपण बोलायला आम्ही तशी तीच सुविधा आपण माटे सभागृहामध्ये जे बसणार आहोत सातते आणि ते राहणार असल्यामुळे बऱ्यापैकी सगळ्यांच्या तिथे बोलायला मौखिक संधी मिळते केवळ समिती बोलते हो नाही शेवटी कसं असतं शेवटी त्या विषयात आता समजा आमचे काजूचे प्रोसेसिंगवाले त्यांना ते येणार आहेत तिथं आता ते काजू प्रोसेसिंग संघटना असोसिएशन आहे त्यालाच आपण सांगतो ना आणि आपण जनरल पण सांगितलं सांग आहे ज्या अनुषंगाने दादांना कोणाला भेटायचं असेल त्या अनुषंगाने कोणाला सूचना द्यायच्या असतील कोणाला काय लेखी निवेदन द्यायचे असतील तीही देऊ शकतात तिथं महायुतीचे ॲक्च्युली डायरेक्ट यात्रा जी आहे हो ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आहे आपण मग अशावेळी पक्षाची भूमिका आणि सगळ्या गोष्टी असतात त्याला मर्यादा थोडी छोटी असते त्यामुळे आपण त्यांना ज्यांना ज्यांना भेटायला येण्याचं त्यांची तिथं मी माठे सभागृहामध्ये व्यवस्था करतो त्यासंबंधी आता पुढील विधानसभा केव्हाही ना आणि लोकजागृती होणं शासनाने वेगवेगळ्या स्कीम सुविधा केल्यात त्याची लोकांप्रमा पर्यंत माहिती देणं त्याची जागृती देणं त्यातल्या काही अडचणी आहेत त्या समजून घेणं आणि मी असं म्हणणारच नाही ना की राज उद्याच्या निवडणुकीच्या संबंधी सभा नाही असं नाही असणं ती असणारच ॲडिशनल जे मुद्दे त्या सभेला संघटनेबरोबर आज आपल्या चिपळूणचा विषय घेतला तर चिपळूण शहर खेरडी शहर असेल किंवा अन्य गावं असेल ही बाधित पुरक्षेत्राने होतात त्यामुळे पुराच्या निगडीत जो जलसंपदाच्या माध्यमातून प्रस्ताव बनवण्याचं चा काम चालू आहे त्याला प्राधान्याने आणि अर्जंटली बेसवर नियामक मंडळाकडे जाऊन त्याची मंजुरी लवकरात लवकर, लवकर मिळवण्याचा एक आपला प्रयत्न असणारा एक दुसरी गोष्ट चिपळूणचा विचार केला तर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची खूप मोठ्या पद्धतीने गरज आहे आता ती लेवल्स ह्या त्या आम्ही टेक्निकल विषयात काय आता जात नाही त्याचबरोबर जे लाईटचे विषय लाईटचे पोल आहेत मध्ये अंडरग्राऊंड करायच्या संबंधीचे काही विषय त्याचबरोबर काही रस्ते रुंदीकरण होणं देखील गरजेचं आहे कारण ज्याच्यामध्ये मार्केटची व्यवस्था सुलभ पद्धतीने होणं गरजेचं आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी दादांना त्याची कल्पना देणारच होत दादांच्या माध्यमातून ग्रॅव्हिटीची योजना महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून जसं मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत पालकमंत्री असेल रवी चव्हाण साहेब असतील ह्या सगळ्यांच्या सहकार्याने एकशे बावन्न कोटीची ग्रॅव्हिटीची पाणी योजना नुसती मंजूर झाली नाही तर ती टेंडरपर्यंत आणण्याचं काम त्या माध्यमातून झालं मुरादपूरचा पूल असेल गांधारेश्वरसाठी पर्यटनाच्या माध्यमातून नव्याने दोन कोटीने एक कोटी असे तीन कोटीचा आपण तिथं प्रस्ताव आपला वरती गेला आहे एक दोन चार दिवसात कदाचित त्याला मंजुरी मिळवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे की गांधारेश्वर आपल्याला चांगल्या पद्धतीने विकसित करायचं आहे संगमेश्वरचा जर विचार केला मतदारसंघामधला तर तिथं पर्यटनाचा आराखडा आम्ही स्वतः लक्ष देऊन मी स्वतः त्याबाबतचे सगळे व्हिडिओज करण्यापासून तो पर्यटनाचा आराखडा ज्यामध्ये मार्लेश्वरचा डेव्हलपमेंट असेल टिकलेश्वर असेल कसबा असेल किंवा शृंगारपूर असेल किंवा भवानगड असेल त्याचबरोबर इतर देखील छोटे मोठे गड आहेत कसब्याला अनेक देवळं आहेत बुरबाडला पण त्या पद्धतीने आहेत तर हे सगळं कामाचा आराखडा आम्ही त्यांच्यासमोर त्या दिवशी त्यांनाही बोलवणार आहे त्यांच्यासमोर प्रेझेंट करतात आणि हे करत असताना गोळकोटचा किल्ला असेल सवतकडा असेल किंवा पर्यटन कारण शेवटी कोकणात शाश्वत जर आपल्याला उद्योगधंदे वाढवायचे असतील तर ग्रामीण पर्यटन कृषी पर्यटनाला जोर देणं तेवढंच गरजेचं आहे आणि मग ह्याला इन्फ्रास्ट्रक्चर जर मोठ्या ताकदीने देऊ शकले शासनाकडून ज्या पद्धतीने आता होतंय तो आपल्याला मर्यादा आहेत अजून आपल्याला पूर्ण लक्ष केंद्रित करून ते द्यावं हा आमचा सगळ्यांचा आग्रह असणार आहे सरक्षक अभियंजानी जो प्रेझेंटेशन दिला त्याच्यात एवढं पॉसिबल नाही कारण एवढा वेळ आजच्या उद्याच्या प्रोग्राममध्ये नाही कारण कंटिन्युएशनमध्ये त्यांच्या यात्रात परंतु आम्ही मी सांगणार आहे की एकदा वेगळा सेपरेट सभा कार्यक्रम न तान करता एखादी व्हिजिट दिली

आता आम्ही समोरून कोण येणार नाही किंवा नाही येणार असं म्हणू शकत नाही त्यामुळे कोणाचा दौरा प्रत्येकाचे दौरे पुढच्या काळात होणारच आहेत कारण आता तेथे तिकडे ते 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 पवारसाहेबांचा झाला तर इकड्या अजितदाचा होईल उद्या उद्धवसाहेबांचं होईल उद्या आदरणीय शिंदेसाहेबांचं होईल फडणवीस साहेबांचं हे निवडणुका आले तर हे दौरे चालू राहणारच आहेत ना त्यामुळे दुसरा कोणाच्या दौऱ्याबद्दल मी कसं काय बोलू समितीनं सभागृहात कायमस्वरूपी ज्या ज्या वेळी संधी मिळेल त्या त्यावेळी बोलण्याचा प्रयत्न मी देखील केलेला आहे आपणही बघितलेलं आहे सभागृहात असं नाही होत की गेला की डायरेक्ट तो विषय नसताना येतो त्याला काही प्रोटोकॉल असते सिक्वेन्स असतो आणि त्या संबंधीचा अहवाल जो कसा आहे त्याची छाननी करून तो अजून झाली त्याचीवढ्या वेगानं पैसे दिले गेले शिफारशी का स्वीकारल्या अधिकाऱ्यांच केला त्याचं काय नेमकी झालं अहवाल आणि शिफारशी आणि इम्प्लिमेंटेशन ह्या तीन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आता इम्प्लिमेंटेशन करत असताना ज्यावेळी हा जो आपला प्रस्ताव आहे हा जो प्रस्ताव आपण जर मंजूर करून घेत घेऊ घेतला उद्या सगळ्या कारण ह्याला काय एवढा सोपं लगेच उद्या दिला की परवा होणारं काम नाही ह्याच्यामागे खूप मोठी मेहनत करून आपण तिथपण जाणार आहोत हे आता आपण पायपाच्या तोंडावर आहोत ह्याच्या पुढं पायपाच्या लाईनमधनं जाऊन बाहेर पडायचं आहे ह्याच्यासाठी प्रचंड संघर्ष पण आपल्याला करावा लागेल प्रचंड ताकद देखील उभी करावी लागेल आणि प्रचंड फॉलोअप देखील करावं लागेल आणि त्या सगळ्या गोष्टी करायला आम्ही मी तरी असं काल बोलताना नाही त्यांनी काय बोलले मी ऐकलं नाही पहिली गोष्ट मी आता आलो मुंबईतून त्यामुळे मी पेपरही डिटेलमध्ये वाचला नाही मी पेपर वाचेन त्यांनी काय बोलायचं तो त्यांचा अधिकार आहे शेवटी तो त्यांचा हक्क आहे पण त्यांनी छोटी म्हणजे काही गोष्टी ज्या सांगितल्या त्याचं म्हणजे आता मी काय त्या भाषेत बोलत नाही पण तो माझा मुलगा पवारसाहेबांना भेटायला गेला होता तर शैक्षणिकदृष्ट्या गेला होता तो, गे तो काय पॉलिटिकल ते त्यांनी जे बोलले की आमच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचं कोणतरी काम करतो असं मला कोणतरी म्हणाले ते बोलले नाही असं नाही तर मी म्हणतो एक छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या छोट्या गोष्टी कुठंतरी उगाच त्याची पब्लिसिटी करणं किंवा त्याच्या पद्धतीने करणं असं कोणी नाही ज्यावेळी ज असे कस हेच नसतं ना त्यात आमची दिशा क्लिअर आहे ना गरज या निश्चितपणे नुसता विकासापुरता पुरता मर्यादित नव्हतं तर अजितदा नेतृत्व पुऱ्या महाराष्ट्राला खूप मोठं गरजेचं आहे तुम्ही बरेच जण दादांशी जवळून येऊन दादांना बरेच जण ना दादा काय हे क कळायला थोडा वेळ जाईल कारण दादा इतका काम करणारा तुम्ही कधी बाकी मी कोणाशी कम्पेअर कधीच करणार नाही पण सहा वाजता गेलात ते दादा दीडशे लोकांचं काम तिथं दादा उठून करत असतात आता तुम्ही म्हणाल उठले तर काय झालं असंही म्हणणार आहे तो त्याचा त्याचा भाग आहे कारण बाकी ठिकाणचे अनुभव कसे असतात काय असतात हे ज्याला त्याला द्यायच्या त्याच्यात दादा सारखा काम करणारा माणूस ज्याच्या सानिध्यात दादा येतील त्यालाच ते कळतं काही फक्त एखादा वाक्याचा कुठंतरी तो दाखवून त्याच्याबद्दलची प्रतिमा केली जाते दादा काम करणारा माणूस आहे दादांचे माझे पण वैयक्तिक खूप मोठे रिले त्या संबंधी होते मला ज्या ज्यावेळी गरज लागली त्या त्यावेळी माझ्या पाठीशी कामाच्या रूपाने राहिल्यामुळे दादांबरोबर विकासकाम आणि दादांना त्यावेळीची साथ देणं हे माझं त्यावेळी एकदा ठरल्यानंतर त्या, एक त्या निर्णयात काय बदल करण्याचा प्रश्न ते तिकटवर्ती आमदार म्हणून तुमची राज्याला ओळख आहे दुसरा मुद्दा लगेच शरद पवार साहेब जे काही तुमचे आकर्षण येते आणि आदरणीय स्थान होते त्रिपूरमध्ये ते येत आहेत पवारसाहेब आमच्या हृदयात कालही दैवत आहे आजही दैवत आहे ह्याबद्दल दुमत असायचं कारण नाही अर्थात ते आता आमच्या मना मनापुरतच आहे हो राहतं जिथे हृदयात असतात तेवढं त्याचं भांडवल करणं किंवा ह्याचं कधीच मी आता तुम्ही विचारलं म्हणून या विषयावर आलो परंतु ही सभा त्यांची त्या त्या पूर्णपणे राजकीय आहे आणि ज्यावेळी राजकीय सभा असेल त्यावेळी मी तिथं जाणं कधी उचित होणार नाही वैयक्तिक काम असेल संस्थेचं असेल त्यावेळचा वेग विषय वेगळा आहे त्यामुळे तो असं काय विषय नाही ना की त्यांना अजून वाटायला नको ना संभ्रम निर्माण करतायत हे कालच्या याचे नाही <स्थाँगा>